स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांच्या संपाबाबत आज प्रांताधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीत प्रांत हेमंत निकम यांनी तोडगा काढला. यानंतर 3 दिवस सुरू असलेला हा संप मागे घेण्यात आला. न्याय देण्याचा शब्द मिळाल्यानं सावंतवाडी स्वच्छ शहर करण्याची जबाबदारी घेत संप मागे घेत असल्याचं सफाई मित्रांनी जाहीर केलं आहे. पाहूयात.
कामगारांनी प्रांताधिकाऱ्यांच्या आश्वासनाला विश्वास ठेवून आज कुठेतरी हे काम बंद आंदोलन मागे घेतलंय, काय सांगाल?
मुळात ह्या गेले 3 दिवस संपूर्ण शहरामध्ये अस्तव्यस्त कचरा पसरलेला होता आणि 2-3 दिवस त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या ठिकाणी माजी नगरसेवक विलास जाधव यांनी त्यांच्या ठिकाणी भेट दिली आणि काल प्राथमिक चर्चा माझ्याकडे केली त्यांच्यानी आणि काही विषया मुद्द्यावरती आमचं एकमत झालं आणि प्रांतांना मी शनिवारी फोन लावला आणि प्रांताने आम्हाला आजची वेळ दिली होती आणि त्याप्रमाणे आजच्या ह्या ठिकाणी चर्चा आली. एकमेव कारण होतं की मी ह्या कामगारांचा काही प्रतिनिधी नाही, परंतु शहरात पसरलेला कचरा, हा अस्तव्यस्त पसरलेला कचरा अत्यंत मनाला वेदना देत होता आणि गणपती सणाच्या सण जवळ आला असताना संपूर्ण शहर दुर्गंधीमय झालं होतं आणि ते त्याला कुठेतरी थांबावं आणि कामगार जे काम करतात त्यांच्यात समन्वय साधावा या हेतूने आम्ही आजची मिटिंग घेतली आणि त्यांना कामगारांना समाधानकारक चर्चा या ठिकाणी झाली आणि जो ठेकेदार आहे ज्यांनी PF बुडवला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं प्रांत अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. प्राथमिक तो पैसे भरतात का बघतील आणि जर पैसे भरले नसतील तर त्या कामगारांचे तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. आणि नवीन वेजेसप्रमाणे जो नवीन मान्यता आली तर मला वाटतं ह्याचा पगार किती ड्रायव्हरचा 949 आणि कामगारांचा 762 ह्या विषयावरती सगळ्यांचं एकमत झालं आहे आणि नवीन टेंडर 1-2 दिवसामध्ये होत आहे.
निश्चितच बघितलं तर नगरपालिका कामगारांचा ठरवून दिलेला पगार जो आहे तो 19,000 प्रमाणे किंवा जे काही ठरलं त्याच्याप्रमाणे देत होते. मात्र ठेकेदाराकडनं PFसह कमी रक्कम त्यांना दिली जाते. जवळपास 3-3.5 हजार रुपये हे कामगारांपर्यंत पोहोचत नाही आहेत. त्याकडे तुम्ही कसं बघता?
त्याच्याकडे मूळ मुद्दा असा आहे की हे मधले पैसे कुठे जिरत आहेत त्याच्यावरती पण सखोल अभ्यास करावा लागेल आणि कामगारांचा घामाचा पैसा कामगारांपर्यंतच गेला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये पुढचाही पाऊल आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय मिळवून देऊ.
निश्चित तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला आहात. या कामगारांना या कामावर म्हणजे टेंडर काढताना ठेकेदाराकडनं किंवा नगर परिषदेकडनं सुद्धा कोणतीही पावती दिली जात नाही किंवा कोणत्याही पद्धतीचं पत्र दिलं जात नाही. त्यामुळे त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यासाठी आपल्या काय सूचना राहतील पुढच्या बैठकीत?
आता जर बघितलं तर लक्षात घ्या, मी 19पर्यंत नगराध्यक्ष होतो आणि ह्यांचे विषय 20पासूनचे आहेत, बरोबर ना?
म्हणजे मागच्या कालावधीमध्ये असं काहीच घडलं नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये हे घडत गेलं आहे आणि भविष्यामध्ये ज्या ठिकाणी कामगारांचे अन्याय होईल त्या ठिकाणी कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी आम्ही प्रयत्न करू.
गुरुवारी ह्याच्यावर चर्चा होती.
आणि गुरुवारी या संदर्भात प्रांताधिकारी CO यांची एकत्रित बैठक होत आहे.
गुरुवारी
त्या ठिकाणी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी माजी लोकप्रतिनिधी बोलवलं आहे, तिथून चांगला असा निर्णय होईल अशी आशा व्यक्त करतो.
काय सांगताय, आजपासून तुम्ही पुन्हा दुपारनंतर शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी घेतली आहे, काम करण्याची जबाबदारी पुन्हा तुम्ही स्वीकारलेली आहे, काय सांगा?
साहेब, आज आम्ही 3 दिवस काम बंद, आजचा तिसरा दिवस. काल ज्यावेळी 10 वाजता विलास जाधव साहेब त्या ठिकाणी आम्ही बसलो, त्या ठिकाणी आले होते. त्याने विचारलं तुमचा प्रश्न काय काय आहे, तर आम्ही असं ना असं सांगितलं की जे हे टेंडर आहे 15 महिने टेंडर गप्प का ठेवलं ह्याच्यावर जरा जोर उडवला पाहिजे. पण 15 महिने हे टेंडर आहे ना, ते 15 महिने होत नाही, 2 किंवा 3 महिन्यातच टेंडर होतं, पास होतं आहे. आणि आम्हाला यांच्यानी तंगून तंगून ठेवलेलं आहे. 15 महिने टेंडरचे झाले. आम्ही ज्या ज्यावेळी बसलो त्या त्या ठिकाणी आम्हाला आज करूया, उद्या करूया, परवा करूया असे आम्हाला सांगत गेले. आणि त्या काल आम्हाला ज्यावेळी विलास जाधव साहेब ज्या ठिकाणी गेटवर आले, आम्हाला असं म्हटलं, त्यावेळी त्यांनी पुढचा विचार चालू केला. आणि आज आम्ही कालपासून आम्ही त्या कामाला लागलो. आज परत आम्ही शनिवारी साळगावकर साहेबांनी, माजी नगराध्यक्ष साळगावकर साहेबांनी सांगितलं की प्राण साहेबांची आम्ही परमिशन घेतली आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही 12 वाजता सगळ्या कामगारांनी आतमध्ये जाऊन त्या एकत्र जमून शिष्टमंडळ आम्ही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन त्याच्याशी चर्चा करूया. ती चर्चा प्राण साहेबांनी तर चांगल्या पद्धतीने केलेली आहे की 23पासून आम्ही अर्ज करतो आहे, पण त्या अर्जाचा एकही आम्हाला कोणी साथ दिलेले नाही असं मी म्हणून. आणि परत आमची बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या गुरुवारपासून मार्गी लागतील. आमचं ESI card आहे, EPF भरला जात नाही ते कार्ड आहे, हजेरी कार्ड आहे, या सगळ्या गोष्टी, पगारपत्रकसुद्धा आहे, या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या नंतर तहसील प्राण साहेब, तहसील साहेब आमची यांचे CO Salgaonkar साहेबांची बॉडी आम्ही आणि कामगारांची बॉडी एकत्र येऊन आम्ही तो बारीक सारीक गोष्टीचा पूर्णपणे विचार करणार आहोत. पुढे आमचे प्राण साहेब, तहसील साहेब, साळगावकर साहेब, आपले बोकटे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, विलास जाधव साहेब आहेत आणि सगळे आमचे पत्रकार बंधू आहेत, यांच्या सगळ्यांच्या याच्यापर्यंत. आणि सध्या एकतर गणेशोत्सवाचा आपला मराठी लोकांचा सगळ्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज दिवस रात्र आम्ही काम करून.
दिवस रात्र काम करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.